हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with pranu चॅनलमध्ये. आज Bites with Pranuमध्ये आपण अगदी इन्स्टंट असा एक अंड्याचा पदार्थ घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर आपण इथे एक अंड घेतलेलं आहे. हे अंडा आता आपण फोडून घेऊयात. आता या अंड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि त्यानंतर आपण या अंड्यामध्ये एक चमचाभर इतके चिली फ्लेक्स टाकणार आहोत. आता इथे जर तुम्हाला कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे करू शकता, किंवा मी अशा पद्धतीने प्लेन ठेवलं आहे, तुम्ही अगदी अशा पद्धतीने प्लेनसुद्धा करू शकता. आता हे सगळं छान असं आपण फेटून घेऊयात. हे छान असं फेटून घेतल्यानंतर पहिल्यांदा तर तव्यावरती आपल्याला ह्याचं छान असं ऑमलेट करायचं आहे. त्यासाठी आता तव्यावरती साधारणतः एक चमचाभर इतकं आपण तेल टाकूयात. तेल हलकंसं गरम झालं की हे अंड्याचं बॅटर या तेलावरती सोडूयात आणि ह्याचं आता छान असं ऑमलेट बनवून घ्यायचं आहे एका बाजूने. इथे तुम्ही पाहू शकता अंड एका बाजूने छान असं शिजलं गेलं की आपण ते पलटणार आहोत. आणि आता गॅस बारीक केलेला आहे आपण, त्यावरती आपण एक चपाती ठेवणार आहोत, जी घरी आपण गव्हाची पोळी बनवलेली असते ती आपण यावरती ठेवलेली आहे. ह्याला थोडा दाब देऊयात म्हणजे हे अंड ह्या पोळीला चिटकलं जाईल. आता तोपर्यंत दुसऱ्या बाजूने सुद्धा बऱ्यापैकी अंड शिजलं जातं. मग त्यानंतर हे अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आणि त्यानंतर या अंड्यावरती आपण भरपूर असं चीज टाकणार आहोत. तुम्ही इथे स्लाइस चीज, मोझरेला चीज वगैरे वापरू शकता. आपण इथे प्रोसेस्ड चीज वापरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त कितीही इथे टाकू शकता. त्यानंतर ही दुसरी पोळी आपण घेतलेली आहे ती यावरती ठेवलेली आहे. पोळीला दाब द्यायचा आणि त्यानंतर ह्या अशा पद्धतीने दोन्हीही बाजूने आता आलटून पलटून आपल्याला छान असे शेकून घ्यायचे, जेणेकरून हे तिन्ही एकमेकांना चिटकलं जाईल आणि सँडविचप्रमाणे तयार होईल. कडेने तेल सोडून घेऊयात म्हणजे चपाती अगदी खरपूस बनेल. तुम्हाला मुलांना अजून काहीतरी पौष्टिक खायला घालायचं असेल तर जेव्हा आपण अंड्याचं बॅटर बनवलं तेव्हा आपण फक्त चिली फ्लेक्स आणि मीठ टाकलं, त्याच्याऐवजी तुम्ही मुलांच्या आवडीप्रमाणे काही भाज्यासुद्धा यामध्ये ॲड करू शकता.
सकाळी मुलांना नाश्त्याला काय द्यावा असा जेव्हा प्रश्न पडतो किंवा मुलं नुसती पोळी भाजी खायला मागत नाही तेव्हा तुम्ही असे काहीतरी पदार्थ बनवून मुलांना नक्कीच देऊ शकता. इथे बोलता बोलता आपला ऑमलेट सँडविच बनवून तयारसुद्धा झालेला आहे. अगदी पौष्टिक पद्धतीने ब्रेडचा वगैरे वापर न करता आपण हे बनवलेलं आहे. गव्हाची पोळी वापरलेली आहे, त्यामुळे मुलांना ते नक्कीच आवडेल. त्याच्यामध्ये आपण चीजसुद्धा टाकलं आहे, जे की प्रत्येक मुलांचं फेवरेट असतं. नुसतं असंच ऑमलेट सँडविच तुम्ही मुलांना बनवून द्या, ह्याच्यासोबत टोमॅटो केचप द्या, मुलं खूप जास्त आवडीने खातील. आणि ही वरची पोळी कुरकुरीत क्रिस्पी झालेली असते, आतमध्ये भरपूर असं चीज असतं, त्यामुळे खाताना ते अगदी अप्रतिम लागतं. रोजच्या जेवणातलेच पदार्थ आहेत, फक्त आपण थोडा वेगळ्या पद्धतीने ते वापरले आहेत, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून थोडी वेगळी लागते. खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.